तुम्हाला माझ्यासारखी शोधून सुद्धा सापडणार नाही.
होय का? तुझं नाव टाकून आत्ताच फेसबुकवर सर्च केलं, छप्पन भेटल्या. सुनी, तुला कुठं शॉपिंगला जायचे आहे आणि जर पैशाची गरज पडली तर भीक माग, पण मला पैसे मागू नको.
बोला की.
अहो, तुम्हाला माहिती आहे का, आपल्या जगात नव्वद टक्के बायकांना त्यांच्या नवऱ्याच्या सवयी बदलायच्या आहेत.
बरोबर, आणि नव्वद टक्के माणसांना बायकाच बदलायच्या आहेत आणि त्यातलाच मी एक आहे.
किती वाजल्या बघायसाठी मोबाईल घेतला होता. युट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप सगळं बघून झाल्यावर ध्यानात आलं, मी तर मोबाईल टाइम बघाय घेतला होता.
सुनी, तू माझा चंद्र आहेस.
खरं का?
हेनी चंद्र आहे तर आबाळात काय तुमचा बाय काय?
अहो, तुम्हाला माझ्या नातेवाईकांमध्ये कोण कोण आवडतंय?
तुझी सासू, तुझे सासरे, तुझी नणंद आणि तुझा दीर. का हे तुझे नातेवाईक नाहीत का?
पश्चाताप झाला मला तुमच्या संग लग्न करून.
हो, जसं काय मी लय खुश आहो.
तुम्हाला माहित आहे का किती लांबून लांबून स्थळ येत होती मला?
हा, लांबून तर येतीलच की, जवळच्याला माहित आहे किती भांडकुदळी असते तू.
अहो, माझं लग्न जर तुमच्याशी न होता दुसऱ्या कोणासोबत झालं असतं तर काय झालं असतं?
नाही, एवढा बाद विचार मी कुणाविषयी करत नाही.
पहिली लोक केळीच्या पानावर जेवत होती, ती लय बरं होतं बघा. कुठल्या मेल्या मुर्द्यानं ती भांड्याचा शोध काढला काय माहित. सारखी उठली सुटली भांडी, इथं पडलं भांड, तिथं पडलं, इथं भांड पडलं, नुसते भांडे उचलू उचलू वैताग आला. छोट्या छोट्या गोष्टींचं पण टेन्शन तीच व्यक्ती घेते जी व्यक्ती प्रामाणिक आहे. मला पण तसंच होतं आव, मोबाईलची चार्जिंग संपत आल्यावर.
अहो, तुम्हाला माहितीये का, आईबाबांच्या कर्माचे फळ मुलालाच भोगावे लागतात.
तसं काही नसतं, कधी कधी जावायला पण भोगावे लागतात.